आज ह्या बगीच्यामध्ये येताना आणि एकंदरीत चित्र पाहिल्यानंतर सगळीच लोक सांगत होती की काम चांगलं झालं, खूप कामं चालू झाली आहेत वगैरे वगैरे. दोन्ही डॉक्टर सहकाऱ्यांनी, नितीन दादांनी, सगळ्यांनी जोही भेटला तो कौतुक सांगत होता. पण वस्तुस्थिती अशी आहे की ही बगीचा काही पूर्ण पडेल अशी आता मला वाटत नाही. मी सकाळीच तिथं आताच आम्ही संध्याकाळी तिथं जेव्हा पाहिलं तर डॉक्टर साहेब तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तिथं जाताच म्हणजे त्या पोरं एकमेकावर पडत होते आणि हा बगीचा काही पूर्ण होणार नाही. मी तुम्हाला आजच सांगतो, मी दुसरा बगीचाचं उद्घाटन आजपासून चार दिवसात चालू करतो. ते नमो उद्यान नावाचं त्याचं डिझाईन सगळे तयार झाले, एस्टिमेट तयार झालं. मी बापू तुमच्याच वार्डात ते चालू करतोय आम्ही ते उद्यान, आणि साधारणतः एकशे वीस एकशे तीस दिवसात मी ते उद्यान पूर्ण तुम्हाला करून धुळे रोडला ताई तुमचा आज वाढदिवस आहे, बहीण म्हणून या भावाचं देव्याने ताईला आजचं तुमच्या घराजवळ एक नवीन उद्यान द्यायचं, मी त्याची प्रशासकीय आणि मी असं आहे की जेव्हा झालं असतं तेव्हाच सांगतो, नाही तर माझा स्वभाव पण नाही काहीतरी सांगायचं. एक उद्यान तिथं करतो, नवीन एकोणीस उद्यानं छोटी छोटी झाली आहेत, पण अजून यापेक्षाही मोठं आपल्यासाठी एक उद्यान मी नवीन डेव्हलप करून देतो की आपण नानांच्या नावाचं उद्यान वाघळीचं आपण गेली अनेक वर्षापासून पाहतोय उत्तमराव नानांचं नावाचं, ह्या उद्यानाचा चारपट मोठं उद्यान की महाराष्ट्रामध्ये ती योजना चालू झाली आहे. आणि आजकाल सगळं चॅट जीपीटीवर मिळतं, मी काही खोटं बोललं का तपासून पाहायचं. त्या योजनेखाली महाराष्ट्रात कोणी जेवढे पैसे आणले नसतील तेवढे पैसे त्या उद्यानाला मी आणतो आणि नवीन एवढं मोठं भव्य उद्यान करतो की तुम्ही म्हणाल की बाबा हे एकदम छोटं, अजून त्यापेक्षा मोठं उद्यान आपण करू, आणि जर त्याच्यावरही काम थांबलं नाही तर आपण पुढे अजून त्याचा वेगळा विचार करू. पण आज या गोष्टीचा एक आनंद आहे की सुवर्णाताई स्मृती उद्यान खरं तर हे देशमुख परिवाराच्या नावाचं असलेलं उद्यान, राजकारणात जरी मी विरोधक असलो परंतु राजकारणाच्या पलीकडे कधीतरी शहराच्या सर्वांगीण विकास करत असताना सदा सर्व काळ डोक्यात राजकारण ठेवून काम होत नसतं. आज स्वर्गीय राजूदादांच्या आईच्या नावाचं आज हे उद्यान आज इथं लोकार्पण करत असताना खरं तर ज्या घटना घडल्या त्या दुर्दैवी होत्या.
त्या घडणंही अपेक्षित नव्हतं, पण मला असं वाटतं की ही लोक अगदी अनिल दादा असतील, त्यांच्या परिवारातली लोक, दादा राजू दादा असतील, यांच्याही मनाला एक शांती असेल की आमचा जरी मंगेश विरोधक होता, परंतु विरोधकाच्या पलीकडे याने आमच्या खऱ्या अर्थाने परिवाराच्या स्मृती जोपासण्याचं काम मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन करतोय. खरं तर राजकारण आणि भावना या दोन गोष्टी वेगळ्या असतात, पण जेव्हा केव्हा समाजकारण येईल त्या त्या वेळेस सर्व चांगल्या लोकांना सोबत घेऊन आपण काम करू, ही माझी कायमची भूमिका आहे.